मित्रांनो, महिलांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्यांच्या स्मरणार्थ दरवर्षी 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन किंवा आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो. आपण याबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. दिनांक 28 फेब्रुवारी 1909 रोजी न्यूयॉर्क येथे पहिला महिला दिन साजरा करण्यात आला असला तरीही सन 1910च्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत मांडलेल्या सूचनेनुसार 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून निश्चित करण्यात आला. पुरुषप्रधान व्यवस्थेतील स्त्री पुरुष विषमतेचे एक उदाहरण म्हणजेच जगभरच्या स्त्रियांना 20व्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत मतदानाचा हक्क नव्हता आणि या अन्यायाविरुद्ध स्त्रिया आपापल्या परीने संघर्ष करीत होत्या. 1907 साली स्टुटगार्ड येथे पहिली आंतरराष्ट्रीय समाजवादी महिला परिषद भरली. त्यामध्ये क्लारा झेटकिन या अतिशय लढाऊ बाण्याच्या झुंजार कम्युनिस्ट कार्यकर्तीने सार्वत्रिक मतदानाचा हक्क मिळवण्यासाठी संघर्ष करणे हे समाजवादी स्त्रियांचे कर्तव्य आहे अशी घोषणा केली. 8 मार्च 1908 रोजी न्यूयॉर्कमध्ये वस्त्रोद्योगातील हजारो स्त्री कामगारांनी स्टुटगार्ट चौकात जमून प्रचंड मोठी ऐतिहासिक निदर्शने केली. त्यानंतर 8 मार्च 1908 रोजी अमेरिकेतील स्त्री कामगारांनी केलेल्या ऐतिहासिक कामगिरीच्या स्मरणार्थ 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून क्लाराने मांडलेला ठराव पास झाला. तर भारतात मुंबई येथे पहिला 8 मार्च हा महिला दिवस 1943 साली साजरा करण्यात आला होता. 1971 सालच्या 8 मार्चला पुण्यात एक मोठा मोर्चा काढण्यात आला होता. पुढे 1975 हे वर्ष युनोने जागतिक महिला वर्ष म्हणून जाहीर केले. त्यानंतर स्त्रियांच्या समस्या ठळकपणे समाजासमोर येतच गेल्या. स्त्रियांच्या संघटनांना बळकटी आली आणि स्त्रिया बोलत्या व्हायला लागल्या. आजची स्त्री पुरुषांच्या खांद्याला खांद्या लावून सर्व क्षेत्रात वर्चस्व गाजत आहे. किती विरोधाभासाने भरलेले वाक्य आहे. आजही एका स्त्रीला तिची योग्यता, कार्यकुशलता सिद्ध करण्यासाठी पुरुषासोबत तुलनात्मक दृष्टीने बघितले जाते. देश स्वतंत्र जरूर झाला, पुरुषांसोबत स्त्रियांनाही स्वातंत्र्याचा अधिकारसुद्धा मिळाला, परंतु तो अधिकार केवळ नावापुरताच असल्याने चित्र त्या प्रकारचं आजही आपल्याला सहज दिसून येत आहे. कारण आजही स्त्री पुरुष विषमताही दिसत आहे. आजच्या सो कॉल्ड स्त्री पुरुष समानतेच्या काळात स्त्रियांना स्वातंत्र्याचा हक्क मिळालेला दिसून येत नाही. आजच्या स्त्रीने आपल्या भावना, विचार, कौशल्य हे विविध माध्यमातून बोलले जाणे गरजेचे आहे.
मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त आपण पाहणार आहोत की भारतातील पहिला महिला कोणत्या कोणत्या प्रकारच्या कुठे कुठे कार्यरत होत्या. तर भारतातील पहिली महिला राज्यपाल सरोजिनी नायडू, भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी, भारताच्या पहिला महिला पंतप्रधान इंदिरा गांधी, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, भारतीय लोकसभेच्या पहिल्या महिला सभापती मीरा कुमार, भारताच्या परदेशातील पहिल्या महिला राजदूत कोण? CB Muthamma. भारतातील पहिली महिला महापौर कोण? सुलोचना मोदी. भारतातील पहिली महिला बॅरिस्टर कोण? कार्नेली सोराबजी. भारतातील पहिल्या महिला IPS अधिकारी कोण? किरण बेदी. सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण? न्यायमूर्ती मीरा साहिब फातिमा बीबी. भारतातील पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण? कांचन भट्टाचार्य. भारतातील पहिली महिला IAS अधिकारी कोण? अन्ना राजम जॉर्ज. भारताच्या पहिल्या महिला मुख्य निवडणूक आयुक्त कोण? VS Ramadevi. पहिली भारतीय महिला डॉक्टर कोण? आनंदीबाई जोशी. युनोच्या आमसभेतील पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष विजयालक्ष्मी पंडित. भारतीय पहिली महिला व्यंगचित्रकार कोण? मंजुळा पद्मनाभन. भारतीय वंशाची पहिली महिला अंतराळवीर कोण? कल्पना चावला. पहिल्या भारतीय महिला नोबेल विजेत्या कोण? तर Mother Teresa. State Bank of इंडियाच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण? अरुंधती भट्टाचार्य. भारतीय हवाई दलातील पहिली महिला वैज्ञानिक कोण? तर हरित कौर देओल. महाराष्ट्रातील पहिल्या स्त्री शिक्षिका कोण? सावित्रीबाई फुले. महाराष्ट्रातील पहिली महिला डॉक्टर कोण? आनंदीबाई जोशी. महाराष्ट्रातील भारतरत्न मिळवणारी पहिली महिला कोण? तर लता मंगेशकर. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला राज्यपाल कोण? विजयालक्ष्मी पंडित. महाराष्ट्रातील पहिल्या महिला IPS अधिकारी मीरा बोनोडकर. महाराष्ट्रातील पहिल्या महिला निवडणूक आयुक्त कोण? नीला सत्यनारायण. एव्हरेस्ट सर करणारी पहिली महिला कोण? बचेंद्री पाल. मेट्रो रेल्वे चालवणारी पहिली महिला कोण? रुपाली चौहान. ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय लेखिका आशापूर्णा देवी. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या स्त्री अध्यक्षा कोण? ॲनी बेझंट. भारताची पहिली महिला क्रांतिकारक कोण? मादाम भिकाजी कामा. भारतरत्न विजेती पहिली भारतीय महिला कोण? इंदिरा गांधी. ऑस्कर विजेती पहिली भारतीय महिला कोण? भानू अथय्या. पद्मश्री पुरस्कार पहिली भारतीय महिला कोण? अवसरला कन्याकुमारी. दादासाहेब फाळके पुरस्कार विजेती पहिली अभिनेत्री देविका राणी. ऑलिम्पिक पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कर्नाम मल्लेश्वरी. इंग्लिश खाडी पार करणारी पहिली भारतीय महिला आरती सहा. केम्ब्रिज विद्यापीठाची PhD प्राप्त पहिली भारतीय महिला कमला सोहनी. भारताच्या पहिल्या महिला परराष्ट्र मंत्री कोण? तर त्या होत्या सुषमा स्वराज. एव्हरेस्ट सर करणारी पहिली दिव्यांग महिला कोण? अरुणिमा सिन्हा. भारताची सुवर्णकन्या कोणाला म्हणतात? तर PT उषाला म्हणतात. मित्रांनो, ही संकलित माहिती सुद्धा आपल्याला कशी वाटली नक्कीच कळवा. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.